काढ अशी आहे. मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो बर्नीगड घेऊन, एक कोकणातील आधुनिक पद्धत घेऊन आलो मित्रांनो. हे बघा, बर्नीच्या साहाय्याने आज आपण मासेमारी करणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, बरणी हिला अशी कट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक दगड टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण मैद्याचं पीठ टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मासे गेले का ह्याच्यामध्ये मासे अटकून राहतात आणि नंतर आपण असा हात ठेवून त्यांना बाहेर काढणार आहोत. तर चला, बघायला पण मजा येणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता पाणी भरत आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण मैद्याचं पीठ टाकणार आहोत किंवा गव्हाचा पण चालेल. मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो की बरणी गालाची पण व्हिडिओ काढू, तर आज आपण ती काढायला आलेलो आहोत. हे बघा, आणि आता आपण असाच अलगद पाण्यामध्ये सोडणार आहोत. तर मित्रांनो, टाकलेला आहे गल, गल तर नाही बोलत आपण बरणी टाकली आहे आतमध्ये. तर बघूया थोड्या वेळाने उचलू, 5-10 मिनिटांनी तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये मासे अटकलेत की नाही. मग कायच नाही बोलतोस. बर
काय मला याला काय रातभर घरी बसून चालायचंय.
आता खाली जात आहे, बरणीकडे उचलू आहे.
नया जुगाड. अरे हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही टाकलेला आहे बरणी.
उभी झाली ती.
काय नाही होईल खाली. चला आता मित्रांनो, थोड्या वेळाने आपण उचलू. तर बघूया नंतर आपल्याला काय भेटतंय तो. थोड्या टायमाने आपण उचलू. तर भेटलेत कालवणापुरतं. तर चला बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही बरणीकडे उचलायला जात आहोत दोघं जण. कोण तिकडे जात आहे, मी इकडं. तर बघूया आता काय भेटतंय तो. रेवस असं करा, एक फोटो काढ. तर हे बघा मित्रांनो, पक्का काम केलंय आता. एक नंबर जुगाड. हा बघा, असा एक नवीन पद्धत घेऊन आलो तुमच्यासाठी खास. ही अशी साईज पाहिजे मित्रांनो, ही खूप छोटी आहे. बघा तर जातो खाली जा.
बघा काय हा कोणता मासा आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. करकटा आहे, करकटा.
केतन जास्त नाही टाकला टाकायला.
आता शेवटची आपण बरणी उचलू, बघूया शेवटच्या बरणीमध्ये काय भेटतंय. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट जाऊया घरी, आपल्याला व्हिडिओ पण टाकायची आहे. तर चला बघूया मित्रांनो काय भेटतंय. तो ही शेवटची बरणी उचलायला जात आहोत, तर बघूया काय भेटतंय. कडक साईज रे, वाह, अब फिसल गया मित्रांनो. ही बघा, ओ कडक साईज. बस मित्रांनो, आपल्याला एवढे भेटले सगळे मिळून. हे बघा, एक नंबर. बस. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन आणि तुम्ही बघत राहा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एकदा नवीन व्हिडिओ.